गुड मॉर्निंग, कशा आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Mrs Komal. एसकेने मला फेकून बाटली मारलेली आहे मजा मजा मस्तीमध्ये, माझ्या पायाला लागली म्हणून जे सोडून दिलं तरीच मोबाईल लागली असते तर माझा मोबाईल डायरेक्ट खाली पडला असता. तिने नेम लावलेला, माझ्या मोबाईलवरच नेम लावलेला, बरोबर ना? का का आरामी आहे मेकअप लावले आणि ते बाबूची तयारी चाललेली आहे, तुम्ही बघता ते. आणि परत तुम्हाला एक सांगायचं आहे, आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि आपला सर्वात फेवरेट डे तर म्हणजे आज आमची देवीची पालखी आहे, तिसाई देवीची पालखी आहे, जरीमरी आई देवीची पालखी आहे, शिवाजी चौकामध्ये मंदिर, तिकडे पण जाणार आहे. आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये 3 लुक बघायला भेटणार आहे. एक म्हणजे आपला पालखीचा लुक आणि इसकी साडी घालणार तो पहिला लुक भेटेल, आणि रात्री घागरा घालणार आहे, कारण का इसकेच्या मैत्रिणीच्या भावाचा लग्न झालं काय असतं ते रिसेप्शन ते आहे, तर तिकडे जायचं आहे. तर लय खुश आहे इसके. आणि आता मी पहिले ऑर्डरला जाऊन येतो आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करूया.
आम्ही पण लय खुश आहे.
का
आंघोळ केली आम्ही.
आंघोळ केली म्हणून खुश आहे. झिंग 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 असं केलं ना तर डान्स करतो आमचा बाबू, माहिती का? असं केलं बघ तुला आज त्याला बॉडी कशी आली बघ आता, हे बघ झिंग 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 झिंग. कसं आहे पप्पाची? हा, आणि एसके कशी डान्स करते काय इसके यार, हे इसके आणि मी मॅचिंग मॅचिंग झालो अय्या इथे हे बघ.
आम्ही पण डान्स करणार, डान्स करणार.
आणि आम्ही इथे डान्स नाही केले.
आला आला मामू शेठचा फोन आला, उठला उठला असे उठला बाबा उठला.
चला मामू शेठ उठलाय, आता फोन करेल आईला विचारेल का कुठे आहे चहा, कुठे चपाती, कुठे भाजी, कुठे सर्व विचारेल, डब्बा कुठे त्याचा जॉबचा.
सगळं असतं तरी पण विचारतो.
मी एवढंच घेऊन झालोय, मी आता तिकडे बघितलं तेव्हा समजलं मला. आणि हा बघा
हा झालं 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 म्हणजे सोनीच्या.
मोबाईल असा चालतोय, व्हॉइसचा प्रॉब्लेम होता ते समजून घ्या. ब्लॉग डेली ब्लॉग येणार आहे आता, रोज 8-10 मिनिटाचे ब्लॉग येणार, तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेल. तर सॉरी खूप जास्त लेट झालं. आता कसे करून मी रात्री एडिट करतो. माझे कॉर्ड फायनली माझे कॉर्ड जे हारलेले ते का कॉर्ड भेटलेले आहे. आणि आपला हॉलचे पण माझा पूर्ण जे काम केलं त्याचं पण काम केलं पूर्ण येईल. फायनल माझे कॉर्ड भेटले. तर जिमच्या जुन्या बॅगीमध्ये होते, काम साफसफाई चालू होती ना तेव्हा हरलेले कॉर्ड. मी मला ब्लॉग एडिटिंग करायला जमतच नाही, कारण नवीन घ्यायचे बोलले तर परत 20-22 हजार रुपयाचे नवीन घ्यायचे कॉर्ड, त्यापेक्षा आपले जे जुने भेटलेले खुश झालो फायनली, खुश. आणि आता मार्केटच चाललो आहे आणि इथे आता सर्व ॲड झालेले आहे, फक्त एकच ॲड बाकी आहे. तर ही ॲडची पण तुम्हाला बघायला भेटेल ह्या ब्लॉग ॲडचा प्रमोशन. तर आपला बेडरूम कसा होता, चांगला होता ना. आता हॉल बघ किती भारी केला आहे. तर आता झुम्मर पण लावला आहे, तर झुम्मर. आणि इथे बघा काय लावलं मी, इथे गाडी लावली थार, आणि थारची चावी इथे सर्व गाड्यांच्या चाव्या असतात. तर आता आपण जाऊया मार्केटात. आज गाडी दुसरी नाही, ही दोन चावी दिसत नाही, मग आपल्या थारच घेऊन जायला लागेल. ऑर्डरला फर्स्ट टाईम चाललं म्हणजे ऑर्डरला थार घेऊन दुसऱ्या इकडे मंदिरात आहे, तर जाऊन येतो. Let's go.
तर गाईज आपल्याला पालखीला जायचं आणि रेडी व्हायचं. रेडी व्हायच्या आधी तुम्हाला एक गोष्ट मी शेअर करते, जसं की नेहमी मी तुम्हाला रिव्ह्यू देत राहते कोणत्या कोणत्या वस्तूंची, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्टिक व्हॅक्यूम क्लीनरची रिव्ह्यू. आणि मी त्यासाठी ऑर्डर केलेलं अगारोवरनं, खूप छान आहे. आम्ही यूज केलेलं होतं पहिले, बघितलेलं आहे, म्हणजे सोफा वगैरे साफ करण्यासाठी एकदम बेस्ट आहे, प्लस कार्पेट कॉर्नर्स वगैरे साफ करण्यासाठी. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवते कसं काय यूज करायचं.
तर आज मी तुम्हाला अगारोचं हे सुप्रीम कॉर्डलेस स्टिक व्हॅक्यूम क्लीनरचे फीचर्स आणि how to use सगळे काही डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे.
सो मी एक एक करून तुम्हाला फर्स्टली हे बॉक्स अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर सारे अटॅचमेंट आहेत आणि याचे यूज कसे होणार आहेत. सो सगळ्यात फर्स्ट तुम्हाला या बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे ते म्हणजे हे अगारोचं तुम्हाला वॉरंटी कार्ड. हे वॉरंटी कार्ड तुम्हाला 1 इयरचं मिळणार आहे आणि युजर मॅन्युअल आहे. सेकंडली या मॅन्युअलमध्ये तुम्हाला प्रोडक्टची सगळी इन्फॉर्मेशन आहे, कसं काय अटॅचमेंट आहे. तर सो आतमध्ये तुम्हाला दाखवते. फर्स्टली याच्यामध्ये आहे रेड व्हॅक्यूम स्टिक, जी तुम्हाला व्हॅक्युमिंगसाठी यूज करणार. नेक्स्ट
नेक्स्ट हे सगळ्यात मोठे अटॅचमेंट आहे, जे तुम्हाला हार्ड फ्लोअरवरती यूज करू शकता. डस्ट किंवा कार्पेट एरिया साफ करण्यासाठी याचा यूज होतो आणि हे इझिली मूव्हसुद्धा होतो. सो नेक्स्ट याच्यामध्ये जे आहे हे आहे मेन युनिट व्हॅक्यूम क्लीनरचं. यात तुम्हाला 400 वॅटची पॉवर मिळणार, सोबत 25 किलो पास्कलचं सुप्रीम पॉवर यात आहे. आणि याचा शेप आहे तो मस्त गनसारखा आहे. सो तुम्ही याला बटन ऑन करून स्टार्ट सिम्पली करू शकतात. याला तुम्ही भरपूर सारे अजून वेगळे वेगळे अटॅचमेंट आहेत, जे तुम्ही मॅन्युअलमध्ये बघून कसे अटॅच करायचे आणि कसं यूज करायचे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळू शकतात. हे ब्रशचं व्हॅक्यूम आहे जे तुम्ही आणि नेक्स्ट हा बघू शकतात ॲडॉप्टर आहे, जो तुम्ही चार्जिंग करून आणि याची चार्जिंग तुम्ही 5 तासामध्ये फुल चार्जिंग करून पूर्ण दिवससाठी वापरू शकतात. आणि हे नेक्स्ट अटॅचमेंट छोटे मोठे आहेत, जे ज्यांचा यूज वेगळा वेगळासुद्धा होतो.
आणि ही रिफिल आहे, एक्स्ट्रा रिफिल आहे, म्हणजे जी गनमध्ये आहे ती ऑलरेडी एक दिलेली आहे आणि ती जी खराब झाल्यानंतर तुम्ही दुसरी रिफिल वापरू शकता. सो आता हे अटॅचमेंट कसे यूज करायचे आणि कसं काय मी आज क्लिनिंग करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा, दिसेलच. तर आज माझे हजबंड व्हिडिओ स्टार्ट करतात आणि ते बोलले आज मी क्लीन करतो, तू व्हिडिओ स्टार्ट कर. सो हे स्टार्टचं बटन आहे, प्लस आहे इथे आणि याच्यामध्ये 3 आहेत पॉवर, एक फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. थर्डमध्ये एकदम स्पीड एकदम फास्ट होते त्याची, तुम्हाला हवी ती स्पीड तुम्ही सेटअप करू शकतात. आणि ही गन आता आम्ही यूज करून दाखवणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये आम्ही फर्स्ट एक व्हॅक्यूमचा अटॅचमेंट लावतो रेडवाला, रेड स्टिकचं, आणि याच्याने आम्ही करणारे जे पण आपले विंडोचे स्लायडिंगचे कॉर्नर्स असतात जिकडे खूप धूळ साठलेली असते, जे आपण साफ करू नाही शकत, तर ते आम्ही या व्हॅक्यूमने साफ करणार आहे. आणि नेक्स्ट बघू शकता सोफ्यावरती खूप घाण जी पडलेली असते आपली आणि डस्ट असते खूप, जी आपल्याला दिसतसुद्धा नाही, त्याच्यामध्ये भरपूर सारे बॅक्टेरियाज असतात, ते या व्हॅक्यूमने आम्ही पूर्ण क्लीन केले आणि तुम्ही रिझल्ट तर समोरच बघता, ते इतकं पटापट साफ होतात ना. आणि मेन म्हणजे माहिती आहे का, या व्हॅक्यूमचा एक गोष्ट सगळ्यात भारी आहे ती म्हणजे वायरलेस आहे आणि तुम्हाला कुठे पण वायर घेऊन जायची गरज नाही आहे. ती डायरेक्ट ॲटोमॅटिक असल्यामुळे तुम्ही चार्जिंग करून तिला गाडीमध्ये किंवा गाडीचे आपले जे सीट कवर्स असतात ते पण तुम्ही साफ करू शकतात आणि जे लॅपटॉप कम्प्युटर्समधले बटनमध्ये जी डस्ट असते तीसुद्धा तुम्ही साफ करू शकतात. आणि नेक्स्ट जो आमचा कार्पेट आहे जो आम्ही खूप यूज करतो घरामध्ये कोणी गेस्ट वगैरे आल्यावरती, आणि तो साफ करायचा आम्हाला नेहमीच टेन्शन असतं.
तर आम्ही ते या व्हॅक्यूमनी साफ केलं आहे आणि एकदम पटापट झालेलं आहे सगळंच आमचं क्लिनिंग करून. तुम्ही पण समोरासमोरच रिझल्ट बघू शकतात. आणि खूप एक्स्ट्रा सुप्रीम ही स्टिक आहे आणि खूप युजफुलसुद्धा आहे. तर आणि आता सगळं साफसफाई झाल्यानंतर फायनली आम्ही आता याच्यामध्ये बघता तुम्ही ओपन करायचं फक्त एक क्लिक बटन आहे. तर आतमध्ये एवढा डस्ट होता ना, शपथ, आम्ही बघून शॉक झालो. आणि आता तो आम्ही डस्टबिनमध्ये टाकून देतो फायनली. आणि साफ केल्यानंतर तुम्ही पूर्ण ते आपल्या ब्रशनी किंवा नॉर्मल कपड्याने पूर्ण इंटेरियर आतला जो भाग आहे तो पूर्ण क्लीन करून परत तुम्ही ठेवू शकता. सो ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकतात.
ए पिल्लू, पिल्लूची आंघोळ झाली काही. सकाळी सकाळी मस्त आंघोळ करून आलेला बाबू, आईने आंघोळ घातली आहे. आणि आज काय माहिती आहे बाबू, हनुमान जयंती, तर आपल्याला मंदिरात जायचं आहे, बजरंगबलीच्या मंदिरात जाऊया आणि मस्त पाया पडूया. गेल्या वर्षी तू पोटात होता. आणि परत आपल्या देवीची पालखी आहे, तिसाई देवीची पालखी आहे, तर तिकडे पण जायचं आपल्या जत्रेला. उद्या जत्रेला उद्या जाऊया आणि आज जाऊया पाया पडायला. तर आपल्याला पटापट जायला लागेल. तर ह्याच्या अगोदर मी मंदिर सजून येतो मित्रांनो. तर आपल्याला एक ऑर्डर आहे, हनुमानचं मंदिर सजवायचं, इकडे पालखी आहे ती सजून येतो. आणि परत आपल्या देवीची पण पालखी आहे, जरीमरी देवीची पालखी आहे मस्तपैकी. शिवाई चौकामध्ये आपलं मंदिर आहे आमच्या दुकानाच्या बाजूलाच. तर दरवर्षी आम्ही जात असतो, या वर्षी पण जाणार आहे, बाबूला घेऊन जाणार आहे. यावर्षी फर्स्ट टाइम बाबूला घेऊन चाललो आहे पालखीला. काय बाबू, काय झालं पिल्लू, लगेच रडायला काय झालं तुला? का काय आंघोळ केली तुम्ही? आता एसके मस्त पैकी त्याला घेतलंय, पुसते, काळा टिक्का लावेल, सर्व लावेल आणि मी रेडी झालोय. मी आता शॉर्टच कपडे घालतो, गरमीमध्ये एवढं गरम होतं का विचारूच नका. लॉंग आहे तर पटकन चाललो मी मार्केटमध्ये कारागीरला घेऊन मंदिरात. तुम्हाला दाखवतो पालखी सजवतो कशी आपण डेकोरेशन करतो, ते पण तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहा आणि ब्लॉग पूर्ण बघा. तर चला पटकन जाऊन येऊया पुढे पालखी सजवायला. चल बाबू, बाय बाय बाबू. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पप्पाला, पप्पी दे.
आज नाही घेता येत मला.
आता ना एसके साडी काढली म्हणजे बाबू आपण दोघं मॅचिंग मॅचिंग. माझ्याकडे पण सेम कुर्ता आहे बाबू, मॅचिंग मॅचिंग नाही, आपण तिघं मॅचिंग. ब्लॅक ब्लॅक झालतो या टायमात, चॉकलेट चॉकलेट त्याचे काम. आता बघ किती मस्त घर साफ केलेलं आहे आणि ते जाऊया पटकन. चलो एचके बाय. काय नसेल तुला इकडे ज्यूस ज्यूस जाऊ का? कट्टी आहे, रागवली आहे. रागू नको माझ्यावर. काय काय माहिती आहे का? तर फायनली थोडंसं काम बाकी आहे बिल्डिंगीचं. आणि गाडी आता सावलीमध्ये उभी केली झाडाखाली आणि एकदम आणि एकदम ना मस्त नवीन बिल्डिंग झाली आहे. आता थोडंफार बिल्डिंग पण चांगली वाटते, कारण का खूप दिवसांनी काम बाकी होतं. तर थोडंसं गाडीवर कलर पण उडलेलं, त्या दिवशी मी इले वरडलो, पण जाऊन त्यांना बोलू का फायदा, आपली पण चुकी आहे. हे बघा, तर आता जस्ट पालखी सजवायला घेतली आहे, थोडंसंच काम बाकी आहे आणि लगेच जायचं आपल्या घरी, तयारी करूया. आणि आपल्याला पण जायचं पालखीला आता जरीमरी देवीच्या. तर पुढे जाऊ पटापट. आणि काल डेकोरेशन केलं होतं आम्ही, तर कालचं डेकोरेशन उन्हामुळे लवकर खराब झालं, पण आहेच फुलं चांगली अजून. काल मंदिर सजवलेलं अक्का. कसं वाटतं आपलं डेकोरेशन?
हो, तुम्हाला पण अशी मंदिर लग्नाचे सर्व ऑर्डर द्यायचे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, मला मेसेज करा. माझी इंस्टाग्राम ID आहे Sandy53. तर मित्रांनो पटापट पटापट घरी आलो आणि पटकन आणि पटकन एकदम फ्रेश आंघोळ केली. आणि आंघोळ केल्यावर ना काही वाटतंय मस्तपैकी, आता थंड वाटतंय, कारण का ना काय गरमी उन्हाचे एवढे ना 4-4 3-3 टाईम तर आंघोळच होते. तर आता पटकन जाऊ. एसकेने साडी घातली, लय भारी साडी घातली आणि लय भारी दिसते एसके. तर तिला पण पहिले जेवण वाढ, भूक लागली, उपास करणार होतो पण उपास नाही झाला आज. एसकेचा उपास पण नाही, माझा पण नाही. तर नेक्स्ट वर्षी पुढच्या वर्षी उपास करूया हनुमान जयंतीला. आता मंदिरात जायचं, मंदिरात पालखी आहे, तिकडे जाऊ पटापट पटापट. बघू इथे लुक. ओहो मेरी महबूबा क्या दिख रही है रे, चमका लचका जिचका जिचका जिचका.
आज काहीच नाही मेकअप केला का बोलतील नाही तर मेकअप.
वाव, पण बाबू माझ्याकडे मॅचिंग नाही आहे
ठीक आहे, जाऊन दे.
का?
ग्रीन नाही का? ऑरेंज पण नाही. ठीक आहे.
बघा आमचा किटी भाऊ कसा बाबूला खेळवतोय, बाबूसोबत खेळत बसलाय. बाबू Swaraj, ओ Swaraj पप्पू. आता आम्ही ऑर्डर करून आलो. आता किटीला दुकानात नंतर न्यायला सोडायचं. इथे बघा आई आहे, एसके रेडी आहे आणि जेवण आहे, जेवण करून घेऊया. तर भात डाळ भाजी सर्व झालंय.
हॅलो, तुम्ही ऑर्डरला जाताना याला पण घेऊन जात जा, मग हा सांभाळेल तुमचं जबाबदार.
सांभाळतो हा किटी. किटीला छोट्या पोरं माहित नाही का किटीने सिद्धार्थचा पोरगा किती सांभाळलाय. एक छोटो बाबू Swaraj कोण आला? काका आला, काका आला. हा बघा भावांनो, आमचा कारागीर उपास करतो आणि शेठने उपास नाही केला. सॉरी विसरलो, सकाळी सकाळी बिस्किट खाल्लं. मी उपास करणार होता माझा, दर शनिवारी मी मंदिरात जातो पाया पडायला. पण काय सांगू, सकाळी चहा आणि बिस्किट एवढी भूक लागली खाऊन घेतलं. आता देवता नाही असं बोलत का उपास केलाच पाहिजे आहे. मनामध्ये देव ठेवले तरी बस आहे. तर आपल्या मनामध्ये आहेत देव. जाऊया मंदिरात, पाया पडूया. पालखी निघली असेल दिसते, पप्पाने विचारलं.
तर गाईज, इथे मी मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि आले ऑर्डरवरनं आणि ऑर्डरवरनं आले, मस्त जेवले.
जेवण केलं, बायकोने जेवण दिलं. तर जे काम करून येतो नवऱ्याला पटापट गरम जेवण भेटतो ना, तर नवऱ्याला खुश होतो. आता नवऱ्याला काहीच नको अपेक्षा, जेवण भेटलं तेवढंच बस झालं. आणि आता आपण जाणार आहे पालखीला. तर आपल्याला तुम्हाला माहिती काम होतं पण बिझी होतो जरासा. तर कामाच्या चक्करमध्ये काय आलं, पालखी निघली. आता थोडा टाईम जर आपल्या रस्त्यामध्ये भेटेल तर तिकडे पाया पडू, नाही तर मंदिरात जाऊन पाया पडू.
मंदिरात पण जायचं ते
आणि एसकेच्या मैत्रिणीच्या भावाकडे जायचं आहे भेटायला.
रिसेप्शन आहे.
मग तसंच बुका घेऊया मार्केटमध्ये एक चांगलावाला, त्यांना एक बुका देऊया एक गुलाबाचा.
ओके.
तर आम्ही निघलो आता. आता आपण चाललेलो आहे ते म्हणजे आपण फिरायला,
फिरायला.
पालखीमध्ये पाय पडायला.
पाया पडायला चाललो पालखीमध्ये पहिल्यांदा जरीमरी देवीच्या.
मराठी बघा.
तर किती एकदम मराठीच बोलतो सर्व कस्टमरशी पण.
हा का?
त्याची मराठी एवढी चांगली आहे. तर 10 वर्ष झाले ना इकडे आपल्याकडे. का जादा
10 वर्ष झाले म्हणजे लहानपणीपासून आहे.
हाय बोल, हाय.
जादा हुआ रहेगा.
हाय.
कितने साल का अभी तू?
25 25 ला भेटले बस.
सेम है, सेम सेम, हम दोनों सेम सेम.
तर मित्रांनो, फायनल आलं सिंह चौकापर्यंत आपली पालखी आलेली आहे, पण जायचं आपल्या पाया पडायला. पण इथं आल्यानं बँजो बंद होता तिथे, इथं आल्यानं बंद होता बँजो.
उसाचा रस.
रस पिईल ते लोक सर्वजण, म्हणजे ते असताना थांबतात इकडे, बँजो बंद होतो 5 मिनिटं. मग तेव्हा बाबूला घेऊन पाया पडू, कारण आता नाही ना बाबूला, बाबूच्या कानांना त्रास होईल, आवाज खूप आहे, गाणे परतला भोंग्याचा आणि ढोलचा आवाज खूप जास्त आहे, तर बाबूला त्रास नको म्हणून तर आपण इकडे आल्यानं पाया पडू.
आणि आमच्याकडे बघतच नाही, बाहेर आलं ना इकडे तिकडेच बघत असतो,
काय रे पिल्लू, किती बघ किती काय सांभाळत
है ना?
भावच देत नाही तो आम्हाला. काय रे बाबू, कोण आहे आम्ही?
काहीच नाही बघायचं तिथं.
केवढा ॲटिट्यूड रे बाबू तुला.
पाय पडा.
बघायलाच राहील का? अरे
लगेच तोंडात आले. डोकं. जय उद्धव उद्धव.
तर गाईस तिथे दर्शन घेतलं आणि बाबून गाडीत माझ्या हातात झोपलेला, म्हणून त्याच्यासाठी मी बेल्ट लावलाय. त्याच्यामध्ये पण तो मस्त झोपून जाईल आता. 5 मिनिटं बघेल बघेल. आणि
आता मार्केटात शिवाय चौकात चाललो, मंदिरात पाया पडायला. बाहेरच्या पालखीच्या पाया पडल्या आपण आपल्या, आता मंदिरात पडू आणि मग तसं निघूया. आपलं दुकान आहे मंदिरात समोरच दुकान आहे. तर ताट दिला पप्पांनी बनवून मस्तपैकी. तर नव्हे आता आतमध्ये इथे एक दुकान आहे, एक तिकडे मार्केटामध्ये पण दुकान आहे आपले. आणि आता
आपल्या दुकाने बघा, ह्याची ॲड पण करायची आपल्याला.
जरीमरीला आहे, कल्याणमध्ये शिवाजी चौकाच्या इकडेच आहे. आता पण आम्हाला ताट बनवलं, आता आपण नवी पटकन. आणि मग इथे मगाशी जी पालखी होती ना, ही आमच्या ह्याच देवीची होती, जरीमरी आईची, आणि खूप प्रसिद्ध आपल्याला आणि खूप पावलेली आहे.
अरे थांबा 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 थांबा, तुम्ही तोंड कुठे नेलं?
बाबू आलेला आहे बाबांच्या दुकानात फर्स्ट टाइम. बाबू बाबांच्या दुकानात आला ना तू बाबांच्या? तर चला चला आता पाया पडायचे मस्तपैकी.
चल जा, ताट घे चल.
चल ताट घेऊ, चला पप्पा म्हणतात. हा जा चल घे, बापा आहे ना, चल. तर चाललो आता आम्ही तिघं जण दर्शनाला. आणि आमची देवी खूप जास्त प्रसन्न आहे सर्वांवर आणि आमच्यावर पण आशीर्वाद आहे देवीचे. तर आपण जाऊया त्या मंदिरात. जरी मरी आई प्रसन्न.
तेच आता झालं आमचं दर्शन करून, बजरंगबलीचं पण दर्शन केलं, मस्त हार घातला आतमध्ये, व्हिडिओज काढली नाही.
तिकडे चला.
आता तिकडे जाऊया. हे बघा बाबू बघा कसं बघतोय मोबाईलमध्ये. बाबू मजा आली ना? काय बोलतो बाबू?
जय काली काली माता.
संतोषी माता.
तर गाईज मस्तपैकी दर्शन झालंय आणि बाबू मगाशी झोपलेला पण लगेच उठून गेला बाहेर आला. त्याला लई मज्जा येते इकडे तिकडे बघायला. हाय ना बाबू? हा किती मस्त तुम्ही बाप्पाच्या पाया पडल्या, हनुमान देवाच्या पाया पडल्या, बजरंगबली.
बोलला का बजरंगबली देवाला पप्पांना सुखी ठेव, पप्पांच्या अजून चार चार गाड्या होऊन दे, सर्व येऊन दे, पनवती दूर होऊन दे, असं बोलायचं ना बाबू. परत आमचे युट्यूब फॅन्स पण सर्वांचे मस्त सुखी होऊन दे, कोणी काय आजारी नको पडू, सर्व नीट राहून दे, सर्वांकडे भरपूर आणि भरपूर पैसा येऊन दे आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण होऊन दे.
नाही आम्ही बोललो, आम्ही बोललो बजरंगबलीला की ना मला सुखी ठेव ना. हा ना बाबू, तू अशा बोलला ना बजरंगबलीला, मला लवकर लवकर मोठा कर. आल्या मला ना पायावरती चालायचं आहे, लवकर लवकर पळायचंय, मला स्कूल मध्ये जायचंय. हाय ना भाऊ? आले पप्पी पप्पी.
फॅन्सला पप्पी दिली केवढी मोठी नाही नाही खुश झाले ना सर्वजण टीव्ही.
तर आता पाया पडून आता आलो आम्ही. तर आता जस्ट आलेलो आहे कुठे?
अरे रडला, रडवला रडवला प्रियाने.
काय शिवानी बघा, शिवानी ओळखतात ना हिला? आज मीच ओळखली नाही, मेकअप केला. चला आता आपण जाऊया. नवरा शिवानीचा भावाचा लग्न होता.
ओळखलं नाही का हिला?
हिरोईन दिसतात आज.
ओळखलं ना शिवानीला?
शिवानीला पण नाही ओळखलं. ये ये फोटो काढ.
नवरी बघा केने काढेल.
इथे काढ ना फोटो. हे बाबू, मला काढशील तू? मला फोटोच नाही, व्हिडिओ नाही.
कुठे चालले?
बाबू नका ना, सगळे लोक बघतात ना माझ्याकडे.
दादा कुठे चालले? ब्लॉगर आहे तू, काय लाज आता?
तुम्ही काय इंटरव्ह्यू चालू आहे मग काय?
1.5 लाख सबस्क्रायबर झाले तुझे, तू लास्टचे अजूनपर्यंत.
तो बघ पाणीपुरी हातात, बाबूला हातात घेऊन
हो ना, ते बाबूला घेऊन पानपुरी खातात ते. बाबू आमचा काय त्यांचा अजून समजतला आम्हाला. नक्की बाबू कोणाचा आहे? ते पप्पा बघ, बाबा बघा. हो, हो.
पुरी मध्ये पूर्ण वाकलाय, पुरी खायला पूर्ण वाकलेला खाली, बघितलं का तुम्ही?
काय बाबू,
पक्का थकला आज बिचारा. नका ना पप्पी घ्यायला जाते तुम्ही. मम्मी कुठे गेली? या पाणीपुरी खाऊ.
चला पानपुरी खाऊया, SKG favourite. इथे पुरी आहे, इथे गोड पाणी, तिखट पाणी, रगडा. काय खातो रे घेणे?
काय नाही, असं झालं.
खरं का?
अजून काय?
शेवपुरी खातोय. घे ना, लास्ट का माहिती आहे माझं पानपुरी खातो, डाईटवर नाही.
इथे काय भेटू?
तिकडे आला की पानपुरी आहे का?
नाही, सेम आहे, सेम आहे ना? सेम आहे.
बरोबर रे. <laughs> इसके बोले मॅडम पुरी खावा ना, तुमची पुरीच खातो. मीडियम करा, टिका मत बनवा.
नका काढू व्हिडिओ, आता मार खायला नका ना.